नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोळळे इथं महाराष्ट्र केसरी भव्यदिव्य ओपनचं मैदान, जुना आणि पारंपरिक मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. आज या मैदानात एकूण 67 गट पाळले. गटाला तर काटाकीर लढती बघायला भेटल्याच, परंतु मित्रांनो सेमीलासुद्धा काटाकीर लढत चालू आहेत. सेमी क्रमांक 1मध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली. कॉकटेल आणि त्याच्यासोबत तो कारुंडेकरांचा चिक्क्या आणि साईडला गाडी होती दुर्गा आणि लक्षाची आणि निकाल रेषेवरती काटाकीर लढत झाली. परंतु मित्रांनो निकाल घेतला तो दुर्गा आणि लक्षाने. जबरदस्त अशी गाडी पाहिली मित्रांनो. जवळजवळ ती गाडी पब्लिकनेच होती आणि मित्रांनो चांगली अशी त्या गाडीला टक्कर दिली ती कॉकटेलनी आणि चिक्यानी, परंतु शेवटी निकाल घेतला तो दुर्गा आणि लक्षाने. या गाडीला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच कॉकटेल आणि चिक्क्यालासुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या मैदानात नक्कीच चिक्क्या आणि कॉकटेल कमबॅक करतील मित्रांनो. तर आत्ता मथुर, बाकासूर, राजा यांचेसुद्धा सेमी बाकी आहेत, त्यांचेसुद्धा अपडेट थोड्याच वेळात तुम्हाला देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.